समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
सुक्षेत्र श्री सिद्ध सोनूदेव मठ जांभळीमध्ये काशिलिंग बिरदेव प्रत्यक्ष नवल्या गारुड्याचे सर्प रूपात दर्शन. जांभळी तालुका शिरोळ येथील श्री सिद्ध सोनूदेव मठामध्ये नवल्या गारुड्याचे सर्प रूपात प्रत्यक्ष भक्तांना दर्शन मिळाले. श्री सिद्ध सोनूदेव ज्या ठिकाणी बसतात त्या ठिकाणी नवल्या गारुड्या विराजमान झाला होता. विराजमान झालेल्या कासलिंग बिरदेव नवल्या गारुड्यास सर्परूपात भक्तांनी पाहिल्यामुळे श्री सिद्ध सोनूदेव यांना श्री काशिलिंग बिरदेव नवल्या गारुड्याच्या रूपात दर्शन देतो व श्री सिद्ध सोनूदेव यांना काशिलिंग बिरदेव यांचे सर्परूपात वरदान असल्याचे शनिवारी भक्तांनी पाहिले. शनिवारी दुपारपासून श्री सिद्ध सोनूदेव मठात सर्परूपी काशिलिंग बिरदेव नवल्या गारुड्याला पाहण्यासाठी गर्दी झाली होती. समाज कार्य न्यूजसाठी जांभळीहून दत्तात्रय कदम.
जय महालिंगराया, जय सूर्याभिषेक. तर मी जांभळी मठातून, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर इथून बोलतोय. तर आज सांगण्याचा योग म्हणजे गेले 7 दिवस जांभळी मठामध्ये श्री काशीलिंग बिरेश्वर नवल्या गारुडी सर्परूपात कायम वारंवार दिसत आहे. घरीही 2 वेळा आलं होतं आणि सलग 5 दिवस जांभळी मठात येत आहे. हा भगवंत काशीलिंग वारंवार मकनात विराजमान सर्पाच्या रूपात आहे अशी आमची भावना आहे, सर्व भक्तांची भावना आहे. तो सर्परूपात दर्शन देतो, स्वप्नात येऊन भेटतो, नवसाला पावणारा, हाकेला धावणारा, पाठीशी राहणारा असा भगवंत जागृत आणि कडक या सिद्धाच्या मठात 13 मठाच्या वरती संख्या गेलेली आहे, मठात राहतो. तर देव बसल्यानंतर मला थोडं तब्येत बिघडलं होतं. नवरात्रमुळं प्रत्येक दिवस माझी 9 दिवस भ्रमंती होती, 9 दिवस देवदर्शनासाठी चालू होतो. भारतभर फिरल्यामुळं 9 दिवस मला बरं नव्हतं. त्यामुळे तब्येत बिघडल्यावर त्या दुसऱ्या दिवशी देव उठल्यानंतर भगवंत काशीलिंग उपस्थिती वारंवार मकानातून दावली, प्रत्येक भक्ताला दर्शन दिलं. असं सलग 5 दिवस मठात, 2 दिवस घरी, असं 7 दिवस मठात आज दर्शन दिलं. तर आज विठ्ठल बिरदेव यात्रा कडोलीची, तर या विठ्ठल बिरदेवाच्या आज यात्रेच्या पूर्वाला आज विठ्ठल बिरदेवाने या काशीलिंगाने दर्शन सगळ्या भक्तांना दिलं. हा भक्त भगवंत, हा भगवंत भक्तासाठी ओ देणार आहे, कडक देवस्थान आहे, जागृत आहे, जाग्यावर बंदा रुपया गुण देणार आहे, भंडाऱ्याच्या चिमटीवर पावणार आहे आणि चुकीला शासन बंदा रुपया देणार आहे. त्यामुळं जेवढं भक्तीनं या भगवंताला मागाल तेवढं देतो, चुकीचं वागाल तर दणका देतो, स्वतः आम्हाला देतोय. ह्या भगवंताचं काशीलिंगाच्या चरणाची आम्ही धूळ आहे, याच्यामुळं आमच्या नावाचं डंका वाजतो, पण आम्ही सत्य नाही, आम्ही पापी आहे, आम्ही असत्य आहे. सगळी भगवंताची कृपा आहे. तर आज या जांभळी मठात भगवंत काशीलिंगांना उपस्थित लावली आणि सर्वांना दर्शन दिलं. आणि मी जिथं साधनेसाठी बसतो, मी जिथं अर्ज सांगतो, लोकांच्या अडचणींना मार्गदर्शन करतो, तिथंच हा वारूळ मकनातनं देव इथं येऊन बसला. त्या व्हिडिओमध्ये बघा शकता तुम्ही. आणि आणि मागं जाऊन मठभर फिरून आणि मी इथं बसलोय आता सध्या, ह्या माझ्या खालीच दुसरं वारुळाचं मठ. काशीलिंगाला तुम्ही नामस्मरण करा, आईवडिलांची सेवा करा. जय काशीलिंगेश्वर, जय महालिंगराय.